दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा. का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
अहो गणेश ऐका ना, गणेश चौरेने मला लगेच फोन केला,
हा
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय, नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या नावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या अरे एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो आपली
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
अहो गणेश ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या नावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या अरे एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा का हो? अरे अहो ऐका ना, काय ब-
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हा द्या नानांक, द्या नाना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो आपली
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
अहो गणेश ऐका ना,
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या नावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या अरे एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा का हो? अरे अहो ऐका ना, काय ब- हा द्या नानांक, द्या नाना.
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो आपली अहो गणेश ऐका ना,
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या नावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या अरे एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा का हो? अरे अहो ऐका ना, काय ब- हा द्या नानांक, द्या नाना.
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो आपली अहो गणेश ऐका ना,
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या नावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या अरे एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा का हो? अरे अहो ऐका ना, काय ब- हा द्या नानांक, द्या नाना.
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो आपली अहो गणेश ऐका ना,
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या नावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या अरे एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा का हो? अरे अहो ऐका ना, काय ब- हा द्या नानांक, द्या नाना.
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो आपली अहो गणेश ऐका ना,
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या नावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या अरे एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा का हो? अरे अहो ऐका ना, काय ब- हा द्या नानांक, द्या नाना.
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो आपली अहो गणेश ऐका ना,
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या नावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलला ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलल ना त्याच्या अरे एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने. नमस्कार, बोला ना.
अहो ऐका ना, अं, ने- नेत्यांना बोलायचं तुमच्या बरोबर.
हा का हो? अरे अहो ऐका ना, काय ब- हा द्या नानांक, द्या नाना.
एक मिनिट, नाना पण आहे, एक मिनिट थांबा, दोन मिनिटं. एक मिनिट, नाना संग बोला ना.
हॅलो.
हा नाना बोला ना, नमस्कार.
नाही नाही त्या दिवशी काय गावात बाईट दिली तुम्ही, बोलले साठ टक्के विखे चालेल, नेत्यांची बाईट ऐकली तर राहुल जावरे किलो आपली अहो गणेश ऐका ना,
अहो तिथं सगळी बसली होती, सगळी बसली होती. आता ते अं, चोरे सर आलं, म्हणले ते म्हणले बोला, त्यांच्या अगोदर चर्चा झाली, म्हणलं चालू शकतो बा साठ साठ टक्के चालू.
बोल.
हा
गणेश चौरेने मला लगेच फोन केला, नाना तीन तीन केट तीन कोल्हापुरी कॅटेगरीचे कामं चालले, कळस पाडेल रस्ता दिलाय,
अरे नाना काय बोलले ते मी गाण्याला सांगितलं.
मी सांगितलं ना ते, मी सांगितलं ते.
नांदूर पाटा रस्ता दिलाय, तुम्ही कॅटेगरीचे बोलले नाही, विखेच्या नावा आम्ही त्याला गोळ्या झाडणार आहे. पण नेत्यांबद्दल जो गावात मध्ये बोलणार ना ते ऐका ना, नेत्यांबद्दल जो गावात बोलाल ना त्याच्या अरे एवढं मात्र नक्की.
मारू दे, आपल्याला काय करायचं ना, ते बोलले आपलं काय बापूराव काने.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.